नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून आज अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. मेगा भरतीच्याच नाही तर मित्रांनो SEBC Maratha आरक्षणाच्या दृष्टिकोनातून पण हा महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दोन्ही गोष्टी एकमेकांवर मित्रांनो या ठिकाणी अवलंबून आहेत आणि याच याचिकेची सुनावणी आज मित्रांनो हायकोर्टामध्ये होणार आहे. आणि हायकोर्टामध्ये मित्रांनो आज नेमकं कळेल की नेमकी मेगा भरतीची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते किंवा सरकार आज नेमकं काय स्टँड घेणार आहे हायकोर्टामध्ये. आज दोन सुनावण्या हायकोर्टामध्ये होणार आहेत मित्रांनो. पहिली सुनावणी ही सरकारच्या जे सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी वेळ मागवलेला आहे त्याबद्दल होणार आहे. सरकार आज कोर्ट ठरवेल की सरकारला न्याय म्हणजे ते आपण म्हणतो ॲफिडेव्हिट ते सादर करायला, प्रतिज्ञापत्र सादर करायला नेमका किती वेळ द्यायचा किंवा वेळ द्यायचाच नाही, त्या ठरलेल्या वेळेमध्ये सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल का कोर्ट वेळ देईल. दुसरी सुनावणी अशी आहे की मित्रांनो जे रणजित मोरे जे या ठिकाणी न्यायाधीश आहेत त्या खंडपीठासमोर सुनावणी होऊ नये असं सध्या जे ॲडव्होकेट सदावर्ते होते त्यांनी विनंती केली होती, कारण त्याच समाजाच्या न्यायाधीशांसमोर त्याच गोष्टीची सुनावणी होऊ नये असं त्यांना not before me असं त्यांचं म्हणणं होतं. आणि अगोदरसुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा यावर बराच वाद झाला होता, त्यामुळे दुसऱ्या खंडपीठाकडे ही सुनावणी द्यावी असं त्यांचं म्हणणं होतं. या दोन्ही गोष्टी म्हणजे प्रतिज्ञापत्र असेल किंवा not before me ह्या दोन्ही गोष्टींची सुनावणी आज होणार आहे. आणि आज प्रतिज्ञापत्र सरकारने आणखी दाखल केलं नाही. मागच्या माहीत आपल्याला मागच्या 3-4 दिवसापूर्वी सरकारने 2 आठवड्यांचा आणखी अवधी मागवला होता की आम्हाला 2 आठवडे आणखी वेळ द्या जेणेकरून आम्ही प्रतिज्ञापत्र तयार करू. बऱ्याच गोष्टी येत आहेत, सर्व विभागांकडून माहिती गोळा करायची आहे, त्यामुळे प्रतिज्ञापत्र सादर करायला आम्हाला थोडा वेळ पाहिजे, 2 आठवडा वेळ द्या. नंतर सरकारने 10 दिवसांचा किमान वेळ मागवला, पण कोर्टाने सपशेल नकार दिला होता वेळ वाढवून द्यायला. आणि आज ठरणार होतं की नेमका वेळ द्यायचा का नाही द्यायचा, किती वेळ द्यायचा. त्यामुळे आज मित्रांनो खूप महत्त्वाचा दिवस आहे मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून. आणि पाहूत म्हणे मित्रांनो संध्याकाळपर्यंत असं अपडेट मिळेल आणि अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला देईलच मित्रांनो नेमकं काय होतं. आणि अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अपडेट मिळेल तुम्हाला लगेच संध्याकाळी. आणि आपली मतं काय आहेत मित्रांनो याबद्दल, या सर्व घडामोडीबद्दल प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो मेगा भरती होणार आहे ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, बिंबवून घ्या, काहीही झालं तर. त्यामुळे तुम्ही अभ्यासाशी स्टिकअप राहा, फक्त अपडेट देत असतो मित्रांनो, या गोष्टी मी समजून घ्या, बाकी दुसरा काहीही या ठिकाणी उद्देश नसतो. त्यामुळे तुम्ही अभ्यास करा, अभ्यासावर तुमच्या या ठिकाणी काहीही परिणाम पडला नाही पाहिजे. बाय.